हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. मला दरवाजा उघडून दे, संध्याकाळ झाली दादा दरवाजा. तर अं, सध्या तर काही व्लॉग बनवणं होऊन नाही राहिले, कारण थोडे जास्तीचे कामं, म्हणजे जास्तीचे कामं नाही, माझे थोडेसे कामं वाढले आहे, तर त्याच्यामुळे. तर अं, चला म्हटलं आज एक छोटासा व्लॉग बनवा. पण व्लॉग म्हणजे कोणता? काही जुन्या आठवणींचा. आता तुम्ही म्हणाल कोणती आठवण? <laughs> जुन्या आठवणींचा. तर अं, आज मी डायरेक्ट डायरेक्ट सुरू करतो, जास्त काही लांबवत नाही, कारण लांबवण्यात काही मजा नाही आहे. आणि माझे जे कामं जे वाढले आहेत ते कोणते कामं वाढले मी परत सांगते. मी गेमिंगचं चॅनल चालू केलं आहे, त्याच्यामुळे गेम not easy नाही. जे गेमिंगचे चॅनल चालवतात त्यांना खरंच सॅल्यूट आहे आणि खूप त्याच्यात खूप मेहनत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माहीत आहे त्याची एडिटिंग झालेली आहे, एडिटिंग करा, थंबनेल करा. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे दर रविवारी मी एक एपिसोड अपलोड करत असतो. आज यंदाचा रविवारचा एपिसोड कोणी कोणी पाहिला आणि मला सांगा कसा वाटला. यंदाच होता भांग, होळी, भांग आणि पुष्पा. चांगली दिसून राहिली का मी? हां. तर कोणी कोणी पाहिला मला नक्की सांगा. आणि आत्ताच मी आता नवीन ड्रेस घातला आहे, हा मी आता एक व्हिडिओ बनवला. मी चालली आहे अकोल्याला, ब्युटी एक्सपो आहे मोठा, अम, डाबकी रोडवर आहे. काय नाव आहे, काय नाव सांगितलं मी, मनोरथा कॉलनी असं काहीतरी आहे तिथं, मंगलम मंगलम कोणतरी मंगलम आहे, तर ठीक आहे. तर तिथे चालली आहे मी तीन आणि चार एप्रिलला. एस पी केवाल्यांनी मोठा ऑर्गनाईज केला आहे बिगेस्ट प्रोफेशनल ब्युटी एक्सपो. मोठे मोठे तिथे ब्युटी आर्टिस्ट येणार आहे शिकवण्यासाठी. आणि एंट्री फी पाचशे रुपये आहे, ब्रायडल कॉम्पिटिशन पंधराशे रुपये आहे. तीन दोन दिवसाचा आहे, तीन आणि चार. तिथे मी गेस्ट म्हणून चालली तीन तारखेला, ठीक आहे. तर याच्यासाठी मी हा ड्रेस घातला, तर म्हटलं चला, म्हटलं आता व्हिडिओ बनवून टाका. तर मी आज एक आठवण म्हणजे अशी आहे की जेव्हा Facebook आलं होतं नवीन नवीन, मला वाटतं दोन हजार दहा अकराला आलं होतं, तेव्हा मी Facebook उघडलं होतं. आता तर Facebook वर तर भरपूर कामं करतो, तेव्हा फक्त मला पहिल्यापासूनच आवड होती बा Facebook वर फोटो टाकायची, असं काही लिहायची. तर आज मी तुम्हाला माझं Facebook दाखवणार आहे जुनं, जेव्हा मी स्टार्ट केलं होतं तेव्हा मी काय काय अपलोड केलं. मी काहीच डिलीट नाही केलं. तेव्हा मी अनमॅरिड होती, काही आपल्या राजकुमारचे स्वप्न पाहत होती तेव्हा. एक वेळ अशी असते पाहाच लागते आणि पाहतोच आपण स्वप्न, कितीही नाही म्हटलं तरी. आयुष्यात कितीही काही हो, पण एक असा आयुष्यात एक असा साथीदार पाहिजे असते आपल्याला सांभाळणारा. शेवटी नवरा बायकोचा आणि बायको नवऱ्याची असते, हे तुम्हाला माहीत आहे. आणि सगळं जोश टॉकवर सांगितलं, एवढं काही सांगत नाही बसत मी. तर तेव्हा मी काय चालू केलं, कसं चालू केलं, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, स्क्रीन रेकॉर्डिंग.
तर हे आहे माझं Facebook पेज आणि प्रोफाईल डॅशबोर्ड पेज आहे. हे बघा, अबाउट यूमध्ये, <laughs> अबाउट you about यूमध्ये I am a very simple girl. चंद्र ताऱ्यांना सुद्धा हेवा वाटेल असं आयुष्य मी नव्याने उभारणार. यशाच्या सीमा देखील मी माझ्या इच्छेने बदलणार. तुम्ही आता बघाच मी कसा फुल फुलपाखराप्रमाणे जीवनाचा आनंद लुटणार आणि घारीचे पंख लावून उंच उंच आकाशी भरारी घेणार. मी आता पुन्हा आकाशाला गवसणी घालणार. हे माझं अबाउट यूमध्ये होतं. व्हेरी मोटिवेशनल, मला खूप आवडायचं. माणसाच्या आयुष्यात जेव्हा लय धक्के राहते, लय स्ट्रगल राहते ना, आपाप समज येते तेव्हा लहान वयातच. तर ठीक असू, ठीक आहे, चला मी एकदम मग डिटेल्स अबाउट यूवर गेली होती. चला तर ओव्हर you बघू आपण. महिला महाविद्यालय आणि डेट ऑफ बर्थ वगैरे सांगितली आहे तिथे. युनिव्हर्सिटी महिला महाविद्यालय, होली क्रॉस मराठी हायस्कूलमध्ये nineteen ninety nine pass out मी. आणि प्लेस लाईफ अमरावतीचा आहे. Contact basic information, privacy legal नाही. प्रोफाईल हे फॅमिली रिलेशनशिपमध्ये, हां फॅमिली रिलेशनशिपमध्ये माझी बहिणीचं आहे लावलेलं आणि यांचं आहे अकरा मे दोन हजार पंधराला लग्न झालं आहे. अबाउट you life event दोन हजार पंधरा गॉट एंगेज, एंगेजमेंट झाली होती तेवीस जानेवारीला. हे आहे, हे तर त्याच्यानंतरच आहे. सगळ्यात पहिल्यांदा पहिलं दाखवते मी तुम्हाला, जे सगळ्यात पहिले मी जेव्हा चालू केलं तेव्हाच दाखवायचं आहे खास, हे तर नको एवढं. चला हा एक सेक्शन उघडला मी, दिसत नव्हता दिसत नव्हता मला अल्बममधला. खूप याच्यामध्ये प्रायव्हेट म्हणजे करून ठेवले आहे मी, जे पब्लिश नाही केले. तर सगळ्यात पहिला जो फोटो मी अपलोड केला होता, एक मिनिट, काय झालं रेकॉर्डिंगला. सगळ्यात पहिला फोटो जो मी अपलोड केला, मी जॉईन केलं दोन हजार अकराला. सगळ्यात पहिला फोटो, एक अरे यार काय झालं, एक मिनिट, साईबाबा, सा माझं हे जे आहे बॅनर ते साईबाबाचंच आहे. नाही काय करतो तुम्ही, हां एट यार काय झालं, त्यांची द्वारकामाई. हां मी हा फोटो हा फोटो तीन सप्टेंबर दोन हजार अकराला हा पहिला फोटो माझ्या ब मावस बहिणीच्या मुलाचा त्याचा अपलोड केला होता. तर हा आहे वेदांचा फोटो आहे हा तीन सप्टेंबर दोन हजार अकराला. जेव्हा नवीन नवीन याच्यामध्ये डेट दिसली पाहिजे, मी जॉईन दिसते याच्यामध्ये जॉईन केलेलं, बघू आपण. तर हा पहिला फोटो मी तीन याला अपलोड केला होता तीन दोन हजार अकराला. त्याच्यानंतर अजून दाखवते तुम्हाला मी मी काय काय अपलोड करत होते जेव्हा आयुष्यात काहीच नव्हतं. ठीक आहे, आता बघा <laughs> माझ्या फोटोची गॅलरी बघा. तुम्हाला खूप हसू येणार, मलाच हसू येते आता, पण मी राईट ठेवलेला आहे, ते ठेवलेलं आहे. हे पहा, मिस you, miss you, ठीक आहे. <laughs> त्याच्यानंतर I miss you परत. <laughs> त्याच्यानंतर when I miss you I don't have to go far, I just have to look inside my heart because that's where I will find you, I will find. हा एक फोटो टाकला होता. तुम्ही हसणार मी काय काय अपलोड केलं. आताच्या पहिल्याच्या अपलोडमध्ये स्टार्टिंगला आणि आताच्या अपलोडमध्ये खूप फरक आहे. When you are not around I just cry, I have wondered why, then I realise my tears just come out searching for you. आता याच्यावर आता याचं तर मी सांगत नाही. त्याच्यानंतर हा फोटो अपलोड केला, मी रुसावे आणि तू मला हसवावं, तू रुसावे आणि मी तुला हसवावे, असेच नाते आपले कायम असावे. ज्या दोन हजार अकराला लग्न नव्हतं झालं, काहीच नव्हतं आयुष्यात. मी ऑफिस आणि बस, ऑफिसमध्ये अकाउंट उघडून घेतलं होतं मी आणि बस मग याच्यात अपलोड करत राहायची पहिलेपासूनच. आवड पहिल्यापासूनच होती. तसं तुला माहीत आहे तुझे माझं तुझ्यावर अतिशय खूपच भयानक अत्यंत फारच निस्सीम प्रचंड लय सॉलिड काय कायच्या काय इतकं प्रेम आहे की माझ्याकडे सांगायला शब्द नाही एकमेकांसाठी. ठीक आहे, मी प्रेम केलं, ठीक आहे, प्रेमला प्रेमाचं प्रतीक, ठीक आहे. काही काही माणसं भेटतात तरी कशाला, जर चालायचं नसतं दोन पावलंही बरोबर माणसं जातात निघून, आपल्याला तिकडे वाटा बरोबर जाऊ द्या. वर्षातून हे हे एक फोटो, हे जे मी पहिले जे फोटो अपलोड केले हे दाखवत आहे तुम्हाला. बघा आता एवढं वाचत बसून तर लंबा व्लॉग होऊन जाईल. आज म्हटलं चला आज तुम्हाला हेच दाखवते. खूप इमोशनल हे सगळे पोस्ट खूप इमोशनल आहेत बरं. तेव्हा काय काय अपलोड करा काही नाही, काही समजायचं नाही, त्याच्यामध्ये काही करू शकत नव्हतं. हे असं व्हिडिओ असते हे माहीत होतं, ह्याचं तेव्हा माहीत असतं मला, तर काहीच्या करून काहीच्या काही करून टाकलं असतं. माय लव माय लाईफ, मग हेच त्याचे त्याचे पोस्ट काढा आणि अपलोड करा. अजून तुम्हाला दाखवतो ना. हां, हे झाला हा एक पार्ट झाला एका अल्बमचा. याच्यामध्ये फक्त असेच छान रोमॅन्टिक मस्त फोटोज आहे. अजून सेकंड अल्बम दाखवतो तुम्हाला. आता बारा सप्टेंबर दोन अकराला ही बघा, हे चोवीस फोटो. I hi my Shahrukh Shahrukh Khan Shahrukh Khan Gauri खूप आवडते. काय कपल आहे म्हटलं यार, काय त्या माणसाची मेहनत, त्या माणसाची पॉझिटिव्हिटी खूप आहे आणि त्याचं मॅनिफेस्टेशनचा जो पार्ट आहे तो एकदम जबरदस्त आहे, तो तर आपण नाकारू शकत नाही. त्याच्यानंतर हे कॅटरीना, तर तो पिक्चर निघाला होता कोणत्या तारखेचा, दोन हजार अकराचा, जब we met, Shahrukh Khan Jab we met सात ऑक्टोबर.
अभिष आपलं काय हा ऋतिक आणि अमिषा पटेल, शाहरुख गौरी, शाहरुख शाहरुख करीना, शाहरुख शाहरुखचं लग्नाचा फोटो हे बघा, त्याचे अपलोड करून ठेवले. मला आवड असते मी त्याच्या. त्याच्यानंतर माधुरी दीक्षितची फॅमिली, शाहरुख शाहरुख माधुरी लहानपणीची माधुरी दीक्षित, मोठ्यापणीची माधुरी दीक्षित, माधुरी दीक्षित तिचे दोन पोरं, शाहरुख खान, शाहरुख खान, माधुरी दीक्षित, ह्या ह्या हे ह्या अल्बममध्ये आहे. अजून तुम्हाला दाखवतो, अजून तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर एक अजून एकोणीस सप्टेंबर दोन हजार अकराला हे तीन मित्र, मित्रांबद्दल एक पोस्ट टाकली होती. आयुष्यात माझ्या जेव्हा कधी दुःखाची लाट होती, कधी अंधारी रात होती, सावली भी भिनारी एकट्याची अशी वाट होती, तेव्हा फक्त मित्र तुझी आणि तुझीच साथ होती. मित्र, माझ्या मैत्रिणींनी पण खूप साथ दिला. पण शेवटी आपल्या आपण किती त्यांना सांगितलं, कितीही काही केलं तरी आपल्याला शेवटी आपल्या आयुष्यातलं आपल्याला झेला लागते आणि आपल्याला त्याच्यातून मार्ग काढायला लागते, एवढं मला समजलं. तेव्हापासून मी आता लय कमी लोकांशी गोष्टी शेअर करतो, माझ्या नवऱ्याशी करतो फक्त आणि बस. कारण आपल्याला आपलं आपल्याला सहन करावं लागतं. बिचारा त्या काय त्या पहिलेच त्यांच्या आयुष्यात काही ना काही असतं ना, आपण त्याला सांगून अजून मॅड करावं नाही. चला, नंतर एक सुंदर अशी पोस्ट टाकली होती तुझ्या म्हणजे सुंदरतेवर. आता अजून दाखवतो तुम्हाला, हे पहिलेचेच दाखवतो मी, आताचे तर तुम्ही बघूनच राहिले, हे पहिलेचेच अल्बम आहे थोडेफार. अजून अनटायटल अल्बम. हां, जेव्हा मग हे केव्हाच आहे रे बुवा, जेनेलिया पंधरा जून दोन हजार बारा लग्न झालं होतं तिचं वाटते, तेव्हाचा फोटो आहे हा. बस सुंदर असा, ही पण नवरी झाली होती, खूप सुंदर अशी नवरी झाली होती, तिचे फोटो टाकले होते. हे एक आयडियल कपलच आहे मस्त. घागरा म्हटलं नवरी व्हावं तर अशी व्हावं, मला खूप आवडली ती नवरी ही मराठमोळी. हे हे फोटो टाकून ठेवले होते एक. Falling in love with you makes me feel so alive. Trust and sincerely in secret of successful relationship. तेव्हा रिलेशनशिपमध्येच नव्हते मी पण या खूप असे फोटो टाकून ठेवले ते बाई. अजून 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 एक अशी आता खूप असं जिथून काही दिसलं जे पी जी इमेज टाकून द्या. याच्या पहिले माहिती आहे काय, रेडिफ मेलवर ऑर्कुट म्हणून होतं, त्या ऑर्कुटवर पण मी होती. मला आवड पहिल्यापासूनच होती. हे बाई फोटो टाकून ठेवले. डॅडीज गर्ल, एक सप्टेंबर दोन हजार बारा, अकरापासून चालू केलं मी. I promise I will always stay by your side. I promise I will be there when whenever you need me.
I miss you म्याऊ, true love never dies. त्याच्यानंतर I just want to be with you, I love you baby. नंतर नंतर खूप असे पोस्ट टाकले ते छान रोमॅन्टिक रोमॅन्टिक. आणि हे सगळे मी फ्रेंड्ससाठीच करून ठेवले आहे, कारण हे आता जुन्या गोष्टी काही नाही, पण आज म्हणजे तुम्हाला दाखवून द्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे एकोणीस सप्टेंबर दोन हजार अकराला हे बारा बारा पोस्ट टाकून दिल्या भड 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 भड. एकोणीस एप्रिल दोन हजार तेराची हे पोस्ट आहे, हे तेराची पोस्ट आहे, हे अकराची पोस्ट आहे, स्वप्न साईबाबा अकराची पोस्ट आहे ही. मैत्री मैत्रीवर लिहिलं होतं, ही पण अकराची पोस्ट आहे. काय आणि तरी अजून एक पोस्ट आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार अकराची, ही पण अकराचीच पोस्ट आहे. तुम्ही हसत असाल, तेव्हा काहीच नव्हतं असं अपलोड करण्यासारखं, फोटो अपलोड करत नव्हती मी तेव्हा, एवढे मोबाईल नव्हते चांगले की फोटो अपलोड करा. छान असं म्हणजे खूप असं मोटिवेशनल टाकत होती, रोमॅन्टिक टाकत होती, लवचे थॉट्स टाकत होती. कारण तो पिरियड असा होता, मी एकटीच होती, खूप एकटी एकटी होती आणि खूपच असं वाटे कोणतरी पाहिजे बा सोबत आपल्याला सांगायला, आपल्याला शेअर करायला. आता कोणी नाही तर चला बा आपण याच्यावरच पोस्ट टाकत जाऊ, मग तेवढंच बरं वाटत होतं बा चला आपण सोबत कोणीतरी आहे. तेव्हा खूपच कठीण काळ होता तो, खूप कठीण काळ गेला माझा. मग हे दोन हजार अकराला अजून पुन्हा एक हे सगळे अल्बम होते माझे, म्हणजे मी असे सेव्ह करत होते, आवड होती. ही बाई ही मेहंदी, मेहंद्या काढून ठेवा, नवऱ्या काढून ठेवा, फोटो विथ सोनागरे, हे मेहंदी आहे. I think ही माझीच मेहंदी आहे काय, नाही काय माहिती माझी मेहंदी आहे की कोणाची, ठीक आहे असो. छान असं सगळेजण म्हणे कधी बोलवतो रश्मी, आता मला तुम्हाला सांगू नाही शकत, ते तेव्हाचा काळ इतकं माझ्यासोबत भयंकर सगळ्या अशा गोष्टी चालू होत्या, खूपच म्हणजे मी आठवत नाही आता, मला आठवण येऊन राहिली, जशी अशी पाहून राहिली तर इमोशनल होऊन राहिली, पण नाही होणार, कठीण काळ असते. पण एक सांगू का, आपल्यापेक्षा खरा मित्र कोणीच नसते. आपल्याशी शेअर करा ना, आपल्याला खुश ठेवा, कोणाचा विचार करू नये करू नये माणसाने, कधी कोणाचा विचार नाही करायचा, पहिले आपला विचार करायचा तरच, आणि मग त्याच्यानंतर बाकीच्यांचा विचार करायचा. मी म्हणजे सेल्फिश नाही म्हणू शकत, पण देवाने आपल्याला आपल्यासाठी बनवलं आहे छान, आपल्याला बाकीचे तर लागलेच आहे, घर दार लेकरं नवरा, पहिले आपण स्वतः खुश राहतो, बाकीचे सगळे आपोआप खुश राहते. आपणच जर दुःखी राहिलं तर आपला चेहरा पाहूनच बाकीचे होऊन राहते. मी कधी मला मी अशी तब्येतीमुळे कधी मी अपसेट बसतो ना, तिच्या पप्पाचं एवढं डोकं खराब होऊन जाते, त्यांना माहीत नसते तिची तब्येत खराब आहे, तू काहून अशी बसली, काय झालं, मग मग मी चिडून जातो, मी रडून देतो, मग बरं नाही लागून राहिलं, मग त्यांना वाटतं अच्छा हिला बरं वाटून नाही राहिलं. त्यांना कसं असं वाटतं तू हॅप्पी राहा, मस्त सगळं आहे ना, मस्त हॅप्पी राहा. आणि जेव्हा नव्हतोही तेव्हाही हॅप्पीच राहत होती म्हणा. त्यांना असं वाटते बा खूप काही झालं आता बा चला छान राहा.
अजून बारा सप्टेंबर दोन हजार अकरा हे दाखवलं ना मी? हा, हे दाखवलं पोस्ट. हे भेट, यांची माझी भेट व्हायचीच होती तेव्हा. आणि त्यानंतर हा एक फोटो आहे. हे <laughs> हे जे फोटो आहे ना, आमच्या इकडे दुर्गादेवी बसते आहे इकडे, तेव्हाचे फोटो आहे. खूप जुने फोटो आहेत हे, ते पण तुम्हाला दाखवून देते मी. हे माझ्या मैत्रिणीच्या मुलांचे फोटो आहे. हे मी चर्चमध्ये वगैरे गेली, मी फोटो काढत होती. माझ्याकडे छोटा फोन होता एक, चर्चमधले वगैरे फोटो काढत होते. हे आमची दुर्गादेवी आहे, दोन हजार बाराची आहे. पण पंधरामध्ये लग्न झालं माझं, पंधरामध्ये. हा देवा आता खूप मोठा झाला आहे. खूप अशा जुन्या आठवणी आहे. मी त्या लॉक करून ठेवल्या, काही प्रायव्हेट करून ठेवल्या, याच्यात अपलोड करून ठेवून दिल्या. मी म्हटलं इकडे तिकडे डिलीट झाल्यापेक्षा आज आहे ना माझ्याजवळ काही ना काही. त्याच्यानंतर मग बस दोन हजार अकरा तेरा त्यांच्यात मग त्याच्यानंतर जेव्हा हे भेटले मग पोस्ट चेंज होत गेल्या, म्हणजे चेंज होत गेल्या म्हणजे मग डान्सच्या याच्या त्याच्या होत गेल्या. दोन हजार अकराला मी चालू केला होता हा. झूठा अपमा अपनापन तो हर कोई जताता है, वो अपना ही क्या जो पल पल सताता है. यकीन न करना हर किसी पर क्योंकि गरीब है कितना कोई या तो वक्त ही बताता. गरीब गरीब नाही गरीब आहे या असं आहे. या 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 मी माझ्या Facebookचं दाखवून राहिली होती सगळं काही याचं अगोदरचं. या ना तुम्ही पण शेअर करा ना थोडंसं काही. हे तेव्हा यांनी तर कधीच माहीत होतं, यायचं यायचं अकाउंट आणि दुसरे ऑपरेट करत जाय. मग मी माझ्या हातात घेतलं.
यस.
येस काय येस झालं, आता दाखवलं सगळं.
हो का? अरे
हे जे तुम्ही भेटायच्या अगोदरचे सगळं दाखवून दिलं.
क्या बात है.
हे हे टाकून ठेवू मी पोस्ट. <laughs> आता हसा येते काय टाकत होते पोस्ट. मग हे भेटल्यावर मग हे भूताचे पोस्ट टाका लागे मुले.
हा, यस, राईट.
हे मी शिकवलं यायले, यायले काहीच येत नाही, हे सगळं मी शिकवलं येईल.
मी लय साधा सिंपल माणूस हो, ठीक आहे.
प्रत्येक बाईला माहीत असते आपला नवरा किती साधा आणि सिंपल आहे.
You are right.
Yes
But now this is something Facebook is a photo is you know.
<laughs> समजली इंग्लिश? इंग्लिश समजली? तर चला आता तर हा माझा Facebookचा पार्ट संपलेला आहे. आता आपण थोडा यांच्याशी गप्पा चट्टा मारू. चला आता हा पार्ट संपला. हां, आता काय म्हणणं आहे तुमचं? बोला आता, यायला सांगा दोन गोष्टी.
काही नाही, मी म्हणत होतो लय लय स्मार्ट दिसून राहिले म्हटलं तू.
काही तर माझ्याबद्दल तारीफ बारीफ करत जा तुम्ही. मी स्मार्ट आहेच.
आणि हे काय आहे तुला काय काय म्हटलं या.
या तुऱ्यावरच तर आपण फेमस झालो. तुरा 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 नसला तर आपल्याला आवडत असं. आता केसच नाही आहे ते बांधून येतं काय करू?
अहो काय करू तू, पाच पाच किलोचे गोटे पण त्याले अजून वाढत दे.
ते तुटून पडत माझ्या डोक्याच्या मासासहित.
काय बोलतो तू?
मग
पण बस चेहऱ्यावर लय ग्लो आला, काय गोष्ट आहे?
ग्लो तर येणारच आहे ना माझ्या चेहऱ्यावर.
ओ my God.
तुम्ही कसे काय गोरे झाले ते सांगा पहिले. यायलेच होतो एक प्रश्न विचारते मला. हा ते राहू दे, मग ते पहिले सांगू द्या माणूस गोरा कसा झाला.
मी गोरा कसा झालो याच्या मागे लय मोठं सिक्रेट आहे, त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवर जायला लागेल.
<laughs> ते जेव्हा जाऊन पाहिजे यायच्या चॅनलवर भेट द्या.
वेळ भेटला तर कधी या. हा.
तर चला, असा होता आजचा माझा व्लॉग. हे खूप लेट आले. ॲक्च्युली हा व्लॉग आम्ही दोघं जण मिळून सांगणार होतो, पण खूप आता यांची कामं होते म्हणून गेले.
हम्म.
ॲक्च्युली काय झालं, दोन दिवसापासून की तीन दिवसापासून योगा चालू केला, मस्त योगाच करतो.
<laughs> काही नाही होय.
<laughs> योगा
काही नाही, काही नाही. हे माहिती आहे काय, एक नंबरची झोपाडी आहे हे.
नाही नाही, सकाळी
हिले झोपाचा एक बहाणा असते, समजले काय?
सकाळी उठतो, योगा करतो, कामं धामं करतो आणि मस्त जेवण करतो.
काहीच नाही. हा.
जा सुस्ती चढते अनस्थेसियाची इंजेक्शन सारखी हं हं हंच होते.
सुस्त तर मग
असं दोन दिवसापासून होऊन राहिलं म्हणून थोडं ब्लॉगमध्ये फरक पडून राहिला, पण बाकीचे पण कामं आहे. तर चला, असं होता आजचा
जिंदगी में रहना है तो कुछ काम करे प्यारे.
तर चला होता हा होता असा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 करा.